जयकुमार आमचे मित्र, जे सर्व विद्यार्थी, ज्येष्ठ मंडळी, मित्रमंडळी आणि या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती आमच्या शिव मॅडम, करुण मॅडम आणि सर्वांना जय महाराज करतो. आज जे दरवर्षीप्रमाणे आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस आहे त्या निमित्ताने मी शुभेच्छा देतो आणि लवकर विद्यार्थी उठून जे ऑलिम्पिक दिवस निमित्ताने रॅली आहे त्या निमित्ताने सरचं जे आणि सर्वांचं मी स्वागत करतो, कौतुक करतो आणि शुभेच्छा देतो. Thank you sir.
परत सर्वांचा आभार, प्रशासनाचा आभार, जिल्हा क्रीडा अधिकारी त्यांची टीमचा की आज याचं आयोजन केलं तुम्ही आणि मुलांचा खरं तर तुम्ही इतके सकाळी इथे जमलेले आणि इथे आलात त्याबद्दल तुमचा आभार, अभिनंदन आणि फिट नांदेडचा मुवमेंट आपण सोबत पुढे घेऊ. Thank you.
क्या बात है, भारत ऑलिम्पिक डे का।
तर माझी सर्वांना विनंती आहे की या ऑलिम्पिकचे जेवढे काही इव्हेंट असतील, आपल्या खेळाचे असू द्या, दुसऱ्या खेळाचे असू द्या, हा खेळाचा महाकुंभ आहे ऑलिम्पिकमध्ये आणि या ऑलिम्पिकच्या आपल्याकडे विविध सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत. खेलो इंडियासारख्या अतिशय चांगलं प्लॅटफॉर्म आज आपल्या खेळाडूंना मिळालेला आहे. आपल्याला माहीतच असेल, आता ऑलिम्पिक पॅरिस या ठिकाणी होणार आहे 2024.
नमस्कार मित्रांनो, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय तसेच विविध खेळ संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आपण आज ऑलिम्पिक डे निमित्त रॅलीचे आयोजन केलेले आहे. या रॅलीची सुरुवात जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणावरून माननीय आमदार श्री कल्याणकर साहेब तसेच श्रीमती मिनल करणवाल सीओ जिल्हा परिषद नांदेड यांच्या शुभ हस्ते हिरवी झेंडी दाखवून व मशाल प्रज्वलित करून सुरुवात करण्यात आली आहे. या रॅलीच्या माध्यमातून आपण नांदेडकरांना विविध खेळाचे प्रदर्शन आणि विविध खेळ संघटनाच्या माध्यमातून खेळाबद्दलची माहिती आपण या ऑलिम्पिक डे रॅलीनिमित्त दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. या समारोपीय कार्यक्रमामध्ये आपण जिल्हा क्रीडा कार्यालय नांदेड या ठिकाणी या वर्षीचे उत्कृष्ट खेळाडू विविध खेळातील यांचा सन्मान चिन्ह देऊन गौरव केलेला आहे. या खेळाडूंनी यापुढेही राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर पदक मिळावं या अपेक्षेने आपण या खेळाडूंचं या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन गौरव केलेला आहे. या ठिकाणी स्केटिंग असोसिएशन, त्याबरोबर बास्केटबॉल असोसिएशन व स्तरावरील खेळाडू या ठिकाणी या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित झाले. या रॅलीमध्ये आपण सर्वांनी सहभाग दिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार आणि यापुढे या नांदेडमध्ये अतिशय उत्साहाने आणि मोठ्या प्रमाणात खेळाच्या आयोजनाबद्दल मी आपल्यास हमी देतो आणि यापुढे पण आपण असं सहभाग या स्पर्धा आणि रॅलीच्या आणि विविध खेळाच्या माध्यमातून द्यावा ही अपेक्षा करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.